15 वर्ष हे काही लग्नाचे वय नाही. पण दीपासाठी या वयात नवरी होणे अपरिहार्य होते. कारण होतं तिच्या आईची गरिबी आणि लहान वयातच वडिलांचे छत्र हरवल्यामुळे आलेली मजबुरी. दीपा नववीत होती. एके दिवशी शाळेतून घरी येताना तिला समजले की तिचे लग्न ठरले आहे. ज्या घरात तिचे लग्न ठरले त्या मुलाला दोन भाऊ होते, वडील नव्हते. पण वडिलांनी त्यांच्या पाठीमागे एवढे काही सोडले होते की तिन्ही भाऊ आरामात जगू शकत होते. अर्जुन हा त्या घरातील सर्वात मोठा मुलगा. वडिलांच्या मृत्यूनंतर घराची संपूर्ण जबाबदारी त्याच्या खांद्यावर आली होती. त्याच्या आईची एकच इच्छा होती. मरण येण्यापूर्वी आपल्या सुनेचे तोंड पाहायचे. मृत्यूचा काय भरोसा, कधी बोलावून घेईल सांगता येत नाही. दीपा जसजशी मोठी होत होती तसतशी तिच्या आईची चिंता वाढत होती. आतापर्यंत तिने आपल्या मुलीचं जगाच्या वाईट नजरेपासून रक्षण केले होते, पण हे किती दिवस शक्य होते? बाप नसलेल्या मुलीकडे पाहण्याचा समाजाचा दृष्टिकोन वेगळाच असतो. आईच्या मनात सतत एकच विचार येत होता. एखादे चांगले घर आणि मुलगा मिळाला तर दीपाचं लग्न लावून ती जबाबदारीतून मुक्त होईल. पण एका गरीब मुलीशी कोण लग्न करणार? हीच चिंता तिला दिवस-रात्र सतावत होती. पण तिच्या मदतीला धावून आल्या राधा काकू, देवासारख्या. त्यांनी आपल्या पाहुण्यात दीपासाठी एक चांगला मुलगा शोधला, तेही कोणत्याही हुंड्याची अपेक्षा न ठेवता. एवढेच नव्हे तर लग्नाच्या संपूर्ण खर्चाची जबाबदारीही त्यांनी उचलली. त्यामुळे दीपाच्या आईला मोठाच दिलासा मिळाला. आता तिला फक्त एकच गोष्ट हवी होती, लवकरात लवकर मुलीचे लग्न पार पाडणे आणि तिच्या आयुष्याला सुखाचे रंग भरून देणे. मुलगा दीपापेक्षा 8 वर्षांनी मोठा होता, पण आईला त्याची अजिबात हरकत नव्हती. तिला माहिती होते की चांगले घर आणि चांगला नवरा हे नशिबानेच मिळतात. लग्नाचा दिवस उजाडला. पाठवणीच्या वेळी दीपा आपल्या आईच्या गळ्यात पडून फार रडत होती. तिच्या मनात फक्त एकच विचार घोळत होता, तिच्या जाण्यानंतर आईची काळजी कोण घेणार? ती एकटी पडेल. राधा काकूंनी तिचे अश्रू पुसले आणि प्रेमाने सांगितले, तू चिंता करू नकोस, आम्ही सगळे आहोत. आता तू तुझ्या नव्या आयुष्याचा विचार कर आणि सासरच्या जबाबदाऱ्या निभाव. तिथले लोकच आता तुझे कुटुंब आहेत. तू मोठी सून आहेस, त्यामुळे तुला जबाबदाऱ्या पार पाडायच्या आहेत. तुझ्या सासूबाईंना तक्रार करण्याची संधी देऊ नकोस. आणि तसंही कोणती मुलगी माहेरी बसून राहिली की चांगली दिसते? मुलीला एक ना एक दिवस दुसऱ्याच्या घरी जायचेच असते. स्वप्नांनी भरलेली दीपा नव्या घरात आली. सासूबाई आपल्या सुंदर सुनेला पाहून आनंदून गेल्या. सूनमुख पाहण्याचा कार्यक्रम थाटात पार पडला. कितीतरी वेळा त्यांनी दीपाची नजर काढली. दीपाला सासरी येऊन आठवडा झाला, पण अद्याप अर्जुनने तिचा चेहराही पाहिला नव्हता.
त्याच्या आईने त्याला दीपापासून लांब राहण्याची सक्त ताकीद दिली होती. सुनेचे तोंड पाहण्याची आस धरून त्यांनी मुलाच्यासाठी नववधू आणली होती. पण त्याही जाणून होत्या की दीपा अद्याप संसाराची जबाबदारी स्वीकारण्याइतकी परिपक्व नाही. म्हणूनच त्या तिला स्वतःच्या खोलीत, स्वतःजवळ ठेवत होत्या. अर्जुनला कधीकधी आपल्या आईच्या या निर्णयामुळे प्रचंड राग यायचा. ही आई पण ना! जर दीपाला माझ्यापासून दूरच ठेवायचं होतं तर मग माझं लग्नच का केलं? आणि तेही एवढ्या लहान मुलीशी? तिला आधीच दीपाचं वय माहीत नव्हतं का? चला, दूर राहण्याचं कारण समजलं, पण हे काय? माझ्या बायकोचा चेहराही मी पाहू शकत नाही? जेव्हा जेव्हा त्याला दीपाच्या पैंजणाचा आवाज ऐकू यायचा, तेव्हा त्याचं मन तिला एकदा तरी पाहण्याची आस धरायचं. पण आईसमोर तो असह्य होता. दीपा त्याला फक्त जेवायला वाढायची, तेही सासूबाईंच्या उपस्थितीत डोक्यावर मोठा पदर घेत. तिचे दोन्हीही दीर वयाने मोठे होते, पण ते तिच्याशी एका आईप्रमाणे वागायचे. ते तिला आईचा दर्जा देत. तर सासूबाई शेजारी-पाजारी आणि पाहुण्यांसमोर दीपाच्या सरळ स्वभावाचं आणि गुणांचं कौतुक करत थकत नव्हत्या. त्या अभिमानाने म्हणायच्या, "माझी सून दीपा खऱ्या सोन्यासारखी आहे. तिचं वय कमी असलं तरी तिच्यातली समजूतदारपणा आणि परिपक्वता मोठ्या माणसांनाही लाजवेल." एके दिवशी अर्जुन घरी आला. आई घरी दिसली नाही म्हणून त्याने भावांना विचारलं. त्याला कळलं की आई सत्यनारायणाच्या पूजेसाठी शेजारी गेली आहे. त्याच क्षणी त्याला वाटलं, आज तर न मागता माझी इच्छा पूर्ण झाली. तो भरभर स्वयंपाकघरात गेला. त्याला पाहून दीपा घाईघाईने पदर मागे घेऊ लागली. तेव्हाच अर्जुनने तिचा हात धरला. त्याची नजर तिच्या चेहऱ्यावर पडली आणि तो काही क्षण स्तब्धच झाला. आपल्या पापण्या झपकायचंही त्याला सुचलं नाही. कसाबसा स्वतःला सावरत तो म्हणाला, "दुसऱ्यांच्या तोंडून तुझ्या सौंदर्याची कितीही प्रशंसा ऐकली असली तरी तू त्याहून कितीतरी सुंदर आहेस. आता तूच सांग, एवढ्या सुंदर बायकोला माझ्या आईने माझ्यापासून लपवून ठेवलं." त्याचं बोलणं ऐकून दीपा लाजली. एवढ्यात त्याच्या कानावर आईचा आवाज पडला. तो घाबरला. त्याने दीपाला विनवणी केली, "आईला काहीही सांगू नकोस." आणि तडक स्वयंपाकघरातून बाहेर पडला. आईने त्याला स्वयंपाकघरातून बाहेर पडताना पाहिलं होतं, पण तिने काही विचारलं नाही, ना काही बोलून दाखवलं. फक्त मनात एक निर्णय घेतला. दीपाला 3 वर्षांसाठी माहेरी पाठवायचं. दुसऱ्याच दिवशी तयारी सुरू झाली.
अर्जुनला कळताच तो अस्वस्थ झाला. त्याला हे सगळं अजिबात पटत नव्हतं. पण तो काही बोलू शकत नव्हता. तो तिच्या जवळ जाऊ शकत नव्हता, पण तिला पाहू तरी शकत होता. डोक्यावर पदर घेतला असला तरी तिची जाणीव त्याला होत होती. तिच्या पैंजणाचा छुमछुम आवाज, तिच्या बांगड्यांचा खणखण आवाज ऐकूनही तिची सोबत असल्याचा भास व्हायचा. आता मात्र याच गोष्टीमुळे त्याचं मन उदास झालं होतं. त्याच्या भरल्या डोळ्यांनी तो तिला पाहत राहिला, जोपर्यंत त्याचा भाऊ तिला घेऊन त्याच्या नजरेआड गेला नाही. दीपाही जड अंतःकरणाने निघाली. तिच्या काथर डोळ्यांनी पदराआडून शोधलं कुणाला? त्याला. पण त्याला याची खबर तरी होती का? तो तिच्यापासून लपून तिला पाहत होता आणि तीही त्याच्यापासून लपून त्यालाच पाहत होती. दीपा 3 वर्षांसाठी आपल्या माहेरी आली होती. आपल्या मुलीच्या तोंडून सासरच्या मोठेपणाची गोड गोष्ट ऐकून दीपाची आई आनंदित होत होती. दीपा सासरकडून मिळालेले दागदागिने आईला दाखवू लागली. आई, तुला माहीत आहे का, हे कानातले झुमके कल्पना मावशीने दिले आहेत. हे पैंजण शोभा मामीने दिले आणि या कानातल्या रिंगा बघतेस ना, त्या मोठ्या आत्याने दिल्या आहेत. छोट्या आत्यानेही गणपती बाप्पाची मूर्ती दिली आहे. म्हणत होत्या, ही मूर्ती कधीही तुझ्यापासून दूर करू नकोस. जे काही करायचं असेल ते देवाचं नाव करूनच कर. दीपाची आई तिचं बोलणं लक्षपूर्वक ऐकत होती आणि समाधानाने हसत होती. आई, हे सोन्याचे बाजूबंद मला सासूबाईंनी दिले आहेत. तुला माहीत आहे, येताना त्यांनी मला 2000 रुपयेही दिले आणि म्हणाल्या, मनसोक्त खर्च कर, जरासुद्धा संकोच बाळगू नकोस. शिवाय वेळोवेळी तुझ्या दिराच्या हातून पैसे पाठवत राहीन. दीपाची आई म्हणाली, एवढी समजूतदार आणि प्रेमळ सासू खूपच नशिबाने मिळते. नक्की तुझ्या गेल्या जन्माचं पुण्य असेल म्हणून तुला एवढं चांगलं घर आणि कुटुंब मिळालं आहे. असं म्हणत ती दीपाची नजर काढू लागली. दीपाला माहेरी येऊन 3 महिने झाले होते, पण सासरकडून काहीच खबरबात नव्हती. गेल्या आठवड्यापासून तिचं मन व्याकुळ झालं होतं. सासरची खूप आठवण येत होती. ती वारंवार उदास होत होती. आईला तिच्या मनाची व्यथा समजत होती, पण ती काहीच करू शकत नव्हती. त्याचवेळी राधा काकूंनी तिला शिवण क्लास लावण्याचा सल्ला दिला. किमान 2 तास तरी तुझं मन रमेल आणि एखादी कला शिकायला मिळेल. असा विचार करून दीपाने शेजारच्या शिलाई प्रशिक्षण केंद्रात अर्ज भरला. एके दिवशी ती आईजवळ बसली होती, तेवढ्यात कोणीतरी दरवाजा ठोठावला. दीपाने दरवाजा उघडला तर समोर तिचा छोटा दीर उभा होता. त्याला पाहून ती आनंदाने ओरडली, आई, लहान भाऊजी आले आहेत. आई हसत म्हणाली, अगं वेडे, त्यांना आत तर येऊ देणार आहेस की दारातच उभं करणार आहेस?
तो आत येताच दोघींच्या पाया पडला आणि जवळच्या खुर्चीत बसला. आईने लगेच सांगितलं, दीपा, आत जाऊन चहा-पाणी तर बघ. हो आई, आत्ताच घेऊन येते. दीपाची आई भावनिक होत म्हणाली, दीपा जेव्हापासून आली आहे, पण तिच्या तोंडावर सतत तुमच्या सासरच्यांचंच नाव असतं. दिवसभर तुमच्याबद्दलच बोलत असते. तिचं नशीब खरंच खूप चांगलं आहे, कारण तिला एवढं प्रेमळ कुटुंब मिळालं. देव तुम्हा सर्वांना सुखी ठेवो. त्यावर दीपाचा दीर लाजून म्हणाला, मामी, असं काही नाही. वहिनी अशाच आहेत की त्यांच्यावर प्रेम करायला सगळेच मजबूर होतात. इतक्यात दीपा चहा आणि नाश्ता घेऊन आली. दोघांनीही गप्पा थांबवल्या. 2-3 तास राहिल्यानंतर दीर निघण्याच्या तयारीत होता. जाताना त्याने दीपाला एक पिशवी आणि काही पैसे दिले. वहिनी, हे घ्या. आईने तुमच्यासाठी दिलं आहे. दीपा आश्चर्यचकित झाली. भाऊजी, याची काय गरज होती? मी तर म्हणत होते तुम्ही अजून 2 दिवस राहिलात तर बरं होईल. तो हसून म्हणाला, नाही वहिनी, परीक्षेसाठी अभ्यास करणं गरजेचं आहे. नाहीतर नक्कीच थांबलो असतो. पण पुढच्या वेळी आलो की नक्की राहीन. हे म्हणत त्याने दीपाच्या पाया पडून निरोप घेतला. दीपा दरवाजात उभी राहून त्याला पाहत राहिली, तोपर्यंत जोपर्यंत तो तिच्या डोळ्याआड झाला नाही. ती आत येते तेव्हा तिला ती पिशवी आठवते. ती उत्सुकतेने पिशवीत पाहते. त्या पिशवीत दीपासाठी दोन साड्या, थोडीशी मिठाई आणि काही फळे होती. तेवढ्यात त्यातून एक पत्र खाली पडले. दीपा ते पत्र उचलून उघडते आणि त्यावर अर्जुनचे नाव पाहताच तिच्या काळजाची धडधड वाढते. आईला साडी दाखवत असली तरी तिचं संपूर्ण लक्ष त्या पत्रावरच होतं. ती रात्र होण्याची वाट पाहू लागली आणि रात्र होताच आईला वाटू नये म्हणून दीपा डोळे बंद करून झोपल्यासारखी करत होती. जसेच आई गाढ झोपली तसे ती अलगद उठून पिशवीतले पत्र हातात घेते आणि हळूच स्वयंपाकघरात जाते. पत्र उघडताच तिच्या हृदयाची धडधड पुन्हा वाढते. प्रिय दीपा, आशा करतो की तू ठीक आहेस. मी तुझ्यासाठी नेहमी देवाकडे आनंद आणि सुखाची प्रार्थना करतो. ज्या दिवशी तू आमच्या घरात पाय ठेवला त्याच दिवशी तू माझ्या हृदयावर अधिराज्य गाजवायला लागलीस. तुझ्या पैंजणाच्या छुमछुम आवाजाने माझं मन व्याकुळ होई. मनाला शांत करण्याचा प्रयत्न करत होतो, पण कधी कधी आईवरच राग येत होता. काय गरज होती तिला आपलं लग्न लावून देण्याची, जर तुला माझ्यापासून दूर ठेवायचं होतं? मात्र तिचं कारण समजल्यावर मी स्वतःला समजावत गेलो. हे सगळं ठीक होतं, पण खरी लढाई तर तेव्हा सुरू झाली जेव्हा मी तुझं सुंदर रूप पाहिलं. त्या दिवसापासून माझं सुख चैन हरवलं. आता विचार करतो, कदाचित तुला पाहिलंच नसतं तर बरं झालं असतं.
आता माझी अशी अवस्था आहे की कुठेही गेलो, काहीही केलं तरी फक्त तू आणि तूच दिसतेस. तू माझ्या शरीराच्या रोमरोमात असं भरून गेली आहेस की मी स्वतःलाच हरवून बसलो आहे. हे पत्र तुला पाठवणं खूप कठीण होतं, पण मी हे लपून-छपून पाठवत आहे. फक्त एकच विनंती, हे पत्र तुझ्या हृदयाशी लावून ठेव. जर तू असं केलंस तर मला वाटेल की तू मला तुझ्या हृदयात स्थान दिलं आहेस. चल, आत्तासाठी इतकंच. तुझी काळजी घे आणि माझ्या पुढच्या पत्राची वाट बघ. तुझा अर्जुन. पत्र वाचून दीपाच्या मनाचा प्रत्येक कोपरा प्रेमरूपी पावसाने भिजून गेला. तिने कितीतरी वेळा ते पत्र वाचलं आणि प्रत्येक वेळी तिला अर्जुनच्या भावना अधिक तीव्रतेने जाणवल्या. 3 वर्षं निघून गेली. या काळात अर्जुनची पत्रं येत राहिली आणि दीपा त्याच्या प्रेमात पूर्णपणे बुडून गेली. अखेर तो दिवस उजाडला, ज्या दिवसाची दोघं मनोमन आतुरतेने वाट पाहत होते. आपल्या नव्या आयुष्याचं स्वप्न घेऊन दीपा सासरी आली. या 3 वर्षात ती अधिकच सुंदर दिसू लागली होती आणि तिला पाहून अर्जुन दुसऱ्याच एका जगात वावरू लागला, जिथे चहूकडे फक्त प्रेमच प्रेम होतं आणि त्या प्रेमाची एकमेव साक्षीदार होती दीपा. तिच्या स्पर्शाने अर्जुनचं संपूर्ण अस्तित्व भारावून गेलं. त्याच्या जीवनाला खरं धन्यपण प्राप्त झालं. त्या दोघांचं प्रेम पाहून अर्जुनची आईही आनंदी होती. बघता बघता 6 महिने कसे गेले कळलंच नाही. सासूबाईंचे प्रेम, दिराने दिलेला मान-सन्मान आणि नवऱ्याच्या अपार प्रेमाने दीपाला नवे पंख मिळाले. तिला वाटत होतं की ही वेळ इथेच थांबावी आणि या क्षणांमध्येच मन भरभरून जगावं. पण कधी कधी अर्जुनचं एवढं प्रेम पाहून दीपाच्या मनात एक भीतीही दाटून येई. तिने कित्येक जणांना लग्नानंतर काही वर्षांतच बदलताना पाहिलं होतं, ऐकलं होतं आणि त्यामुळेच संध्याताईच्या आयुष्यातील एक घटना दीपाच्या मनातून काही केल्या जात नव्हती. सुरुवातीला तिचा नवरा तिच्यावर अतोनात प्रेम करायचा, पण काळाच्या ओघात ते प्रेम कमी होत गेलं. हद्द तर तेव्हा झाली जेव्हा त्याने तिच्यावर हात उचलायला सुरुवात केली आणि हे त्याचं रोजचंच झालं. तो रोज तिच्यात काही ना काही दोष शोधत असे आणि त्यावरून तिला मारहाण करायचा. दीपा जेव्हा या सगळ्याचा विचार करत असे, तेव्हा तिला संध्याताईचा व्याकुळ चेहरा आठवायचा आणि ती घाबरून जायची. दिवस-रात्र ती देवासमोर एकच प्रार्थना करायची, हे देवा, अर्जुनचं माझ्यावरचं प्रेम असंच राहू दे. काळ पुढे सरकत होता. सगळं काही सुरळीत चाललं होतं. अर्जुनच्या आईलाही आता वाटू लागलं होतं की दीपाने आई होण्यास काही हरकत नाही. त्या वेळोवेळी तिच्याशी या विषयावर बोलायच्या. दीपा बाळा, मला आजी होण्याचं सुख केव्हा देणार आहेस? त्यांचं बोलणं ऐकून दीपा लाजायची. वेळ त्याच्या गतीने पुढे जात होता. म्हणतात ना, वाईट काळ काही केल्या लवकर संपत नाही आणि चांगला काळ केव्हा जातो ते कळतही नाही. हेच दीपाच्या बाबतीत झालं.
पाहता पाहता 6 वर्षं कधी निघून गेली तिलाही समजलं नाही. पण तिला कुठे माहीत होतं की तिच्या नशिबात काही वेगळंच लिहिलेलं आहे. त्या वर्षात ना अर्जुन बदलला, ना दीपा बदलली, ना त्यांच्या प्रेमात काही कमी झालं. पण एक गोष्ट मात्र बदलली, लोकांचा दृष्टिकोन. जेवढी तोंडं तेवढ्या चर्चा. आणि या चर्चेत दीपाच्या सासूबाईही मागे नव्हत्या. कालपर्यंत ज्या सासूबाई तिच्या गुणांचं कौतुक करत थकत नव्हत्या, त्या आता तिला टाळू लागल्या होत्या. कारण काय? एवढ्या वर्षांनीही ती आई झाली नव्हती. अर्जुनला मात्र या गोष्टीचा काहीच फरक पडत नव्हता. त्याला ठाऊक होतं की दीपाचं अजून वय काय? त्याची आई उगाचच चिंता करत होती. पण शेवटी सासूचा सततचा तगादा पाहून अर्जुन दीपाला डॉक्टरांकडे घेऊन गेला. सगळ्या तपासण्या झाल्यानंतर डॉक्टर म्हणाले, घाबरू नका, सगळं काही नॉर्मल आहे. काही स्त्रियांना आई व्हायला वेळ लागतो. तुम्ही दीपाला थोडा वेळ द्या, ती नक्कीच आई होईल. सासूबाईंनीही विचार केला, एवढे दिवस वाट पाहिली आहे, आणखी थोडे दिवस वाट पाहूया. पण त्या शांत बसल्या नाहीत. त्यांनी गुरुजींना दाखवलं, मंदिरात नवस केला, विविध पूजापाठ केले, पण सगळे उपाय निष्फळ ठरले. हळूहळू 8 वर्षं उलटली. शेवटी त्या किती दिवस वाट पाहणार? त्यांनी अर्जुनची सहमती न घेता त्याचं दुसरं लग्न ठरवलं. पण जेव्हा अर्जुनला हे समजलं, तेव्हा त्याने स्पष्ट नकार दिला. माझ्या आयुष्यात दीपा आहे आणि फक्त तीच असेल. सासूबाईंना वाटलं, आधी दीपाशी बोलूया. त्या तिच्या जवळ आल्या आणि समजावत म्हणाल्या, दीपा, तुझ्यात काहीही कमी नाही. तू एक चांगली सून आहेस, एक उत्तम जीवनसाथी आहेस आणि एक आदर्श वहिनी आहेस. हे आमच्या भाग्यानेच झालं असेल. पण लग्न फक्त नवरा-बायको किंवा सासू-सुनेच्या नात्यापुरतं मर्यादित नसतं. एक घर संसार तेव्हा पूर्ण होतो, जेव्हा स्त्री आपल्या नवऱ्याला बाप होण्याचं आणि सासरचा वंश वाढण्याचं सुख देते. आतापर्यंत आम्ही विचार करत होतो, उशिरा का होईना पण तुला मूल होईल, तू आमची इच्छा पूर्ण करशील. पण आता 10 वर्षं झाली, तरी देव का रुसून बसला आहे हेच कळत नाही. हे बघ, मला तुझं दुःख समजतंय, पण मीही असहाय्य आहे. मला हे कधीच नको होतं की कोणी माझ्या अर्जुनला निसंतान म्हणावं. मला ठाऊक आहे तुलाही हे सहन होत नाही, पण अर्जुन माझं काहीच ऐकायला तयार नाही. म्हणूनच मला विश्वास आहे की तू त्याला दुसऱ्या लग्नासाठी तयार करशील. तो तुझ्यावर जेवढं प्रेम करतो तेवढं कोणावरच करत नाही. त्यामुळे तो तुझं म्हणणं नक्कीच ऐकेल. त्याला तयार कर बाळा. तुझे माझ्यावर खूप मोठे उपकार होतील. तुझ्यापुढे हात जोडते. आई, तुम्ही हे काय करत आहात? हात जोडण्याची गरज नाही. मी त्यांच्याशी बोलेन. दीपा बाळा, माझे आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहेत. असं म्हणत सासूबाई निघून गेल्या. दीपाने त्यांना सांगितलं खरं, पण फक्त तिलाच माहीत होतं की त्यांच्या एका साध्या वाक्याने तिच्या हृदयाला किती मोठी जखम दिली होती. तिच्यासाठी हे मृत्यूला कवटाळण्यासारखं होतं. डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. काय करावं काहीच सुचत नव्हतं. त्या क्षणी तिला अर्जुनच्या आत्याचं बोलणं आठवलं. त्यांनी तिला गणपतीची मूर्ती देताना सांगितलं होतं, जेव्हा तुला कोणताही मार्ग सापडत नसेल, तेव्हा देवाचं नाव घे, तो तुला नक्कीच मार्ग दाखवेल. दीपाने हातातील गणपतीची मूर्ती घट्ट पकडली आणि तक्रारीच्या सुरात म्हणू लागली, हे गणपती बाप्पा, हे विघ्नहर्ता, तू मला कोणत्या दोन वाटांवर आणून ठेवलं आहेस? आता तूच सांग, मी काय करू? कोणती बायको स्वतःच्या तोंडाने आपल्या नवऱ्याला दुसरं लग्न करण्यास सांगेल? आणि तेही अशा नवऱ्याला जो तिच्यावर जीवापाड प्रेम करतो. तू मला स्त्री तर बनवलंस, पण पूर्ण स्त्री बनवायला विसरलास. आई झाल्याशिवाय स्त्री संपूर्ण होत नाही. देवा, आजवर मी तुझ्याकडे काहीही मागितलं नाही, पण जसं तू इतकं दिलं आहेस तसंच आणखी एक वरदान दे. माझ्या पदरात मूल द्या, नाहीतर मला तुझ्याजवळ बोलावून घे. हे बोलून ती हुंदके देत रडू लागली. इतक्यात तिला अर्जुनच्या येण्याची चाहूल लागली. तिने पटकन डोळ्यातले अश्रू पुसले. अर्जुन आत आला आणि म्हणाला, दीपा, तू रडत होतीस? मला सांगशील का, तुझ्या या सुंदर डोळ्यात हे अश्रू का आले? दीपा हलक्या आवाजात म्हणाली, तुम्हाला काय वाटतं, मला कळत नाही का? आतल्या आत तुमचं मन किती तुटतंय. तुम्ही बाप होऊ शकत नाही, ही वेदना तुम्हाला रोज खात असेल. मीच किती अभागी आहे की तुम्हाला हे सुखही देऊ शकत नाही. अर्जुन तिला पाहत म्हणाला, कोण म्हणालं तू अभागी आहेस? तूच तो दिवा आहेस ज्याच्या प्रकाशाने माझं आयुष्य उजळून निघालं आहे. दीपाने हलकं हसत उत्तर दिलं, बोलणं आणि असणं यात फरक असतो. दीपा थोडं गंभीर होत म्हणाली, एक विचारू? विचार. तुम्ही माझ्यावर प्रेम तर करतासा ना? तुला शंका आहे का? शंका नाही, पण भीती वाटते. कसली भीती? जर मी तुम्हाला काही मागितलं तर तुम्ही नाही म्हणणार नाही ना? दीपा, ही बोलण्यासारखी गोष्ट आहे का? माझ्याकडे जे काही आहे ते सगळं तुझंच आहे. नाही, पण आधी तुम्ही वचन द्या, मी जे मागेन ते तुम्ही द्याल. जर माझ्या हातात असेल तर नक्कीच देईन. मला वाटतं तुम्ही दुसरं लग्न करावं. अर्जुन हबकून म्हणाला, दीपा, तू हे काय बोलतेस? मी असं कधीच करू शकत नाही. का करू शकत नाही? आजवर मी तुम्हाला दुःखाशिवाय दिलंच काय आहे? मी तुम्हाला बाप होण्याचा सन्मान देऊ शकले नाही. अर्जुनने दीपाचं बोलणं मध्येच थांबवत म्हटलं, मला याचा काहीच फरक पडत नाही. तुम्हाला फरक पडत नसेल, पण मला पडतो. म्हणूनच मला वाटतं तुम्ही दुसरं लग्न करावं. तुमच्यासाठी नाही, या कुटुंबासाठी, तुमच्या आईसाठी आणि माझ्यासाठी. अर्जुन संतापून म्हणाला, दीपा, तू असा विचारही कसा करू शकतेस की मी तुझ्याशिवाय दुसऱ्या कोणाला माझ्या आयुष्यात आणायचा विचार करीन? याच दिवसासाठी मी तुझ्याशी लग्न केलं होतं का? सात फेरे घेताना आपण सात वचनं घेतली होती. आपल्याला मूल नाही यामध्ये तुझा काय दोष? एका स्त्रीचं अस्तित्व केवळ मूल होण्यातच असतं का? तिचं स्वतःचं अस्तित्व नसतं का? मुलं तर देवाची देण असते. कोणती स्त्री त्यासाठी जबाबदार ठरू शकते? मुलं पुरुष आणि स्त्री दोघांच्या भाग्याने होतात. असंही होऊ शकतं की माझ्याच नशिबात संतान सुख लिहिलं नसेल. दीपाच्या डोळ्यात अश्रू तरळले. तिने थरथरत्या स्वरात म्हटलं, हे पहा, तुम्ही जर खरंच माझ्यावर प्रेम करत असाल तर या लग्नाला संमती द्या. असं म्हणून ती अर्जुनच्या पायाशी कोसळली. अर्जुन गहिवरला. काही क्षण तो स्तब्धच राहिला. मग हळूच म्हणाला, ठीक आहे. जर हीच तुझी इच्छा असेल तर मी दुसरं लग्न करायला तयार आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव, ती माझ्या मनात तुझी जागा कधीच घेऊ शकणार नाही. अर्जुन दुसऱ्या लग्नाला तयार झाल्याचं ऐकून त्याच्या आईच्या आनंदाला पारावार उरला नाही. तिने दीपाचा हात हातात घेतला आणि भारावल्या स्वरात म्हणाली, दीपा, मी तुला सांगू शकत नाही की किती आनंद झालाय. तू जे केलं आहेस ते कोणतीच पत्नी करू शकत नाही. एवढा मोठा त्याग करून तुझं स्थान आमच्या मनात आणखीनच उंचावलं आहे, हे लक्षात ठेव. अर्जुनची दुसरी पत्नी या घरात येणार असली तरी या घराची मोठी सून नेहमी तूच राहशील. तुला नेहमी मान-सन्मान आणि अधिकार मिळेल. तुझ्यासोबत अन्याय करण्याचा विचारही आम्ही करू शकत नाही. पण आईचं बोलणं ऐकताच दीपाच्या मनात एक वेदनादायी हसू उमटलं. घरात लग्नाची तयारी सुरू झाली, पण वातावरण मात्र उदास होतं. जेव्हापासून अर्जुनने लग्नासाठी सहमती दिली होती, तेव्हापासून दीपा त्याच्यापासून दूर जात होती. अर्जुन जेव्हा तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करायचा, तेव्हा ती कोणतं ना कोणतं काम काढून खोलीतून निघून जायची. अर्जुनला हे जाणवत होतं, तिला त्याचं दुसरं लग्न खरंच मान्य आहे की ती फक्त जबरदस्तीने हे सगळं सहन करते आहे, हे तो ओळखू शकत होता. पण तो काहीच बोलला नाही. शेवटी तो दिवस उजाडला. आज अर्जुन पुन्हा नवरदेव होणार होता. दीपाचं मन मात्र अस्वस्थ होतं. तिचं काळीज फाटत होतं. तिला वाटत होतं, हे मी काय करून बसले? हे दृश्य पाहण्याची ताकद माझ्यात आहे का? सकाळपासूनच दीपाने स्वतःला खोलीत बंद करून घेतले होते. दीपा, दीपा.
सासूबाईंचा आवाज ऐकून तिने हळूच दरवाजा उघडला. दीपा, तू इथे बसून काय करतेस? मी तुला किती ठिकाणी शोधत होते. बाहेर ये. सगळ्या बायका तुझी वाट पाहत आहेत. आई, माझी तब्येत थोडीशी ठीक नाही वाटत. मला थोडा आराम करायचा आहे. असं म्हणताच दीपाला चक्कर येऊ लागली. अगं, तुझी तब्येत तर खरंच बिघडली आहे. तू आराम कर, मी आत्ताच डॉक्टरांना बोलावते. असं म्हणत सासूबाईंनी तिला आधार देत पलंगापर्यंत नेलं. बाहेर येताच त्यांनी धाकट्या मुलाला डॉक्टरांना बोलावण्यासाठी पाठवलं. दीपाची तब्येत बिघडल्याचे कळताच अर्जुनला तिची प्रचंड काळजी वाटू लागली. घरातील पाहुण्यांपैकी एकाने सहजच म्हटलं, अरे काही नाही. लग्नाचं घर आहे. कामाच्या ओझ्यामुळे असं झालं असेल. अर्जुनची आई मात्र भारावल्या स्वरात म्हणाली, माझी दीपा सोन्यासारखी सून आहे. माहीत नाही दुसरी कशी असेल. इतक्यात डॉक्टर बाहेर आले आणि त्यांनी सांगितलं, घाबरण्याचं काही कारण नाही. ती गर्भवती आहे आणि अशा परिस्थितीत अशा तब्येतीच्या तक्रारी सामान्य असतात. डॉक्टरांचे बोलणे ऐकताच अर्जुन अवाक झाला. डॉक्टर, तुम्ही काय म्हणालात? एकदा पुन्हा सांगा. डॉक्टर हसत म्हणाले, होय, तुमची पत्नी आई होणार आहे. हे ऐकून अर्जुन आनंदाने वेडा झाला. आई, ऐकलंस का? आपली दीपा आई होणार आहे. चारही बाजूंना आनंदाची लहर पसरली. पण या आनंदाच्या क्षणी एक गोष्ट कटू सत्यासारखी मनाला टोचत होती. एका स्त्रीसाठी याहून दुःखदायक गोष्ट कोणती असेल की ती स्वतः जिवंत असताना आपल्या नवऱ्याला दुसऱ्या कोणाचं होताना पाहावं लागणार. अर्जुनची आई अश्रू पुसत म्हणाली, तिचा त्याग पाहून कदाचित देवाला सुद्धा राहवलं नसेल. आता ज्या कारणामुळे अर्जुनचं दुसरं लग्न ठरलं होतं ते कारणच उरलं नाही. त्यामुळे हे लग्न मोडायला हवं आणि मुलीकडच्यांना सगळं खरं सांगायला हवं. आणि मग दीपाच्या आयुष्याचा प्रवाह पुन्हा आनंदाने भरून गेला. जेव्हा मुलीकडच्या लोकांशी चर्चा केली तेव्हा ते नाराज झाले, कारण लग्नाच्या सगळ्या तयारी झाल्या होत्या आणि वऱ्हाड देखील आलं होतं. अर्जुनची आई शांत स्वरात म्हणाली, तुम्हाला जर काही हरकत नसेल आणि मुलीने होकार दिला तर आम्ही आमच्या दुसऱ्या मुलाचं लग्न करण्यास तयार आहोत. दोन्हीही पक्ष एकत्र बसून चर्चा करतात. मुलीलाही काही हरकत नव्हती. त्यामुळे सर्वजण आनंदाने लग्नासाठी तयार झाले. दीपा अर्जुनच्या खांद्यावर डोकं ठेवून डोळे मिटते. माझ्या होणाऱ्या बाळाची आई काय विचार करत आहे? अर्जुनने हसत विचारले. दीपाने हलकेच डोळे उघडत उत्तर दिले, तुमच्या तोंडून हे शब्द ऐकण्यासाठी माझे कान किती दिवस तरसत होते. आता कुठे माझ्या मनाला समाधान लाभलं आहे. मला जाणवतंय मी एक संपूर्ण स्त्री आहे. अर्जुन मुश्किल हसत म्हणाला, हो, पण मी तर तुला आधीपासूनच संपूर्ण स्त्री मानत होतो. त्याचं उत्तर ऐकताच दोघेही खळखळून हसू लागले.
मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच मनाला भावूक करणाऱ्या कथा ऐकायला आणि वाचायला भेटतील. मित्रांनो, कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.